नमस्कार, किमंतू लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. Girjoji Yadav कर्तबगार की मतलबी या आपल्या सहा भागांच्या मालिकेतील आजचा आपला चौथा भाग आहे. या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत की Girjoji Yadav हा इतर वतनदारांसारखाच हाडाचा वतनदार कसा होता. हाडाचा वतनदार याचा अर्थ असा होतो की मूळचाच ज्याचा धर्म किंवा स्वभाव वतनदाराचा आहे, ज्याची वृत्ती वतनी आहे, असा व्यक्ती कसा होता हे आपण आजच्या भागामध्ये पाहणार आहोत. चला तर मग विषयाला सुरुवात करूयात. नमस्कार, माझं नाव Kimantu Omble Sarkar, आपण पाहतात किमंतू लाईव्ह. मागच्या भागामध्ये आपण पाहिलं की पहिल्या दोन भागांमध्ये Girjoji यादवने कशा प्रकारे स्वराज्यामध्ये जीव धोक्यात घालून स्वामीनिष्ठेची, एकनिष्ठेची, प्रामाणिकपणाची कामं केली, असामान्य कामं केली, Rajaram महाराजांचा कुटुंब कबिला वाचवण्यामध्ये मोलाचं योगदान दिलं. ही सगळी कामं करताना Girjoji Yadav राजाबाई आणि ताराबाई या दोघांच्याही मनामध्ये जागा निर्माण केली आणि नंतरच्या काळामध्ये Rajaram महाराजांच्या मृत्यूनंतर कशा प्रकारे जे त्याचं कराडचं जे वतन होतं किंवा देशमुखी होती जी मूळची त्याची नव्हतीच, ती त्याने कशा प्रकारे ताराबाईकडून करून घेतली म्हणून त्याच्यावर मतलबीपणाचा शिक्का बसला का जातं किंवा का त्याच्यावर गद्दारीचा शिक्का बसला. परंतु ते पाहण्याच्या आधी आपण या भागामध्ये जाणून घेणार आहोत की ही मतलबीपणाची जी सीमा होती ती Girjoji यादवने कशा प्रकारे पार केली. म्हणजे वतनासाठी परिसीमा आपण म्हणतो ती Girjoji यादवने कशा प्रकारे पार केली ते आपण आजच्या भागामध्ये पाहणार आहोत. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की मराठी माणूस आपण म्हणलं की मराठी माणूस म्हणजे वतन म्हणजे त्याचं सर्वस्व असे शिवकाळामध्ये. तर याचा अर्थ फक्त मराठा जातीतली व्यक्ती असं होत नाही. कुठलीही व्यक्ती जिच्याकडे कुठलंही छोटं मोठं वतन असेल, गाव पातळीवरचं एखादं वतन असेल किंवा मोठं देशमुखी सरदेशमुखीचं वतन असेल आणि कुठल्याही जातीतली व्यक्ती असेल मराठी व्यक्ती, तर वतनासाठी वाटेल ते कृत्य करण्यासाठी हे मराठी माणूस तयार होत असेल. त्याची अनेक उदाहरणं मराठ्यांच्या इतिहासामध्ये पानोपानी आहेत. Girjoji Yadav पण त्याला अपवाद ठरत नाही. आता हे आपण कशा कशाच्या आधारे आपण असं म्हणतोय, तर जे काही कराडचं देशमुखीचं वतन होतं ते मूळचं यादवांचं नव्हतं. Girjoji यादवचे वडील होते ते वतनदार नव्हते, सरदेशमुख नव्हते, कोणी नव्हते.
ते वतन जे होतं ते आपण बघितलं की मसूरच्या जगदाळे घराण्याचं होतं. केवळ राजदरबारी Girjoji Yadav चं जे वजन निर्माण झालं होतं, त्याने जी राजसेवा केली त्याच्यामुळे, त्या स्थानामुळे छत्रपतींची मर्जी प्रसन्न राखून त्यानं ते वतन होतं ते हर प्रकारे Rajaram महाराज, राजसबाई, त्यानंतर ताराबाई या सगळ्यांच्या मनामध्ये जागा निर्माण करून त्याने ते वतन मिळवलेलं होतं. आता वतन तर मिळवलं, पण वतन टिकवलं पाहिजे. वतन टिकवायचं कसं काय? तर ते वतन टिकवण्यासाठी त्या वतनाला कुणी आक्षेप घेऊ नये म्हणून Girjoji Yadav जो असतो तो सर्व प्रकारे आपल्याला प्रयत्न करताना दिसतो. आणि प्रयत्न करताना तो एक अशी सीमा आहे आपण ज्याला म्हणतो, ती सीमा जे म्हणतो की स्वराज्य निष्ठतेची सीमा आहे, ती स्वराज्य निष्ठतेची सीमा आपल्याला एका ठिकाणी तो ओलांडून जाताना दिसतो. आता हे झालं कसं काय आपण पाहूयात. त्या काळामध्ये जर आपण बघितलं तर महाराष्ट्रातला जो कोल्हापूरपासून ते इकडे वरती पुण्यापर्यंत आणि खाली कोकणातला जो प्रांत होता, खास करून सातारा जिल्हा, जावळी तालुका, कराड हा जो प्रांत होता, त्या प्रांतामध्ये नेहमी सातारा, वाई, कराडमध्ये मराठे आणि Mughal अशा दोन्ही सत्ता एकाच वेळेला नांदत होत्या. म्हणजे हा भूभाग मोगलांच्या पण ताब्यात होता आणि मराठ्यांच्या पण ताब्यात होता. कधी तो मोगलांच्या ताब्यात जाई, कधी मराठ्यांच्या ताब्यात जाई, कधी दोन्ही ठिकाणी मराठ्यां दोघांचाही अंमल असे, एकाच ठिकाणी दोघांचाही अंमल चालत असेल, एकाच ठिकाणी दोन्ही सत्तांच्या राजवटी चालत असतात, अशी परिस्थिती होती. त्यामुळे या सगळ्या परगण्यामध्ये सातारा, वाई, कराड, कोल्हापूर या परगण्यामध्ये मोगलांच्या बाजूने अंमलदार नेमले जात असत, वतनदार म्हणून, देशमुख म्हणून, तसेच ते मराठ्यांच्या बाजूने पण नेमले जात असत. आणि सातत्याने मुलकी आणि आपण लष्करी संघर्ष म्हणतो तो होत राहील. यु युद्धाचं पराडा होतं ते कधी या बाजूला झुकत असे, कधी त्या बाजूला झुकत असे. त्याच्यामुळे कोण देशमुख खरा आणि कोण देशमुख टिकणार आणि कोण मोगलांचा देशमुख खरा मानायचा का मराठ्यांचा देशमुख खरा मानायचा, मोगलांचा म वतनदार खरा मानायचा का मराठ्यांचा वतनदार खरा मानायचा, याचा नेहमीच संभ्रम निर्माण होत असे. अशा वेळेला संधी साधू लोक जे असत त्याला जर एखाद्या ठिकाणचं वतन पाहिजे असलं, मराठ्यांकडून मिळत नाही म्हणलं की मोगलांकडून कागदपत्र आणत असत, मोगलांकडून मिळत नाही म्हणलं की मराठ्यांकडून कागदपत्र घेत असत स्वराज्याच्या सेवेची हमी घेऊन. असं संधी साधू लोकांचं त्यावेळेला पेव फुटलेलं होतं. या सगळ्या गडबडीमध्ये सन सतराशे तीनमध्ये अशी एक घटना घडली ताराबाईंच्या काळामध्ये की कराड परगण्यामध्ये मोगलांचा यासीन खान नावाचा एक ठाणेदार होता. त्याचा जो भाऊ होता, त्याचा एक बंधू होता, तो न्यामत खान नावाचा शिरवळ आणि वाईचा ठाणेदार होता. ऑगस्ट सतराशे तीनमध्ये या न्यामत खानाची व मराठ्यांची लढाई झाली आणि या लढाईमध्ये न्यामत खान मराठ्यांच्या हाती जिवंत कैदी म्हणून सापडलं. आता जिवंत कैदी म्हणून सापडल्यानंतर मराठी लष्कराने त्याला ताराबाईंकडे आणलं. ताराबाईंकडे आणल्यानंतर ताराबाईंनी त्याच्यासाठी पंधरा हजार रुपयांचा खंड म्हणजे दंड ठरवला की पंधरा हजार रुपये देऊन तू तुझी सुटका करून घेऊ शकतो, नाही तर तू कैदेमध्ये राहणार. ही बातमी जेव्हा यासीन खान आणि त्याची आई जी होती मोंगल निमा तिला समजली, त्यावेळेला त्यांनी न्यामत खानाला सोडवण्याची खटपट चालू केली की बाबा पंधरा हजार रुपये भरून जर सुटका होत असेल किंवा न भरताच सुटका होत असेल तर अजून चांगलं, आपल्या मुलाची आणि भावाची सुटका करून घ्यावी. आता सुटका करायची म्हणली, खटपट करायची म्हणली तर ताराबाईच्या दरबारामध्ये म्हणणं मांडा मांडावं लागेल. तर कुणाच्याद्वारे म्हणणं मांडणार, कुणाला पकडावं जो ताराबाईच्या दरबारामध्ये आपलं म्हणणं सांगेल. अशा वेळेला न्यामत हा जो यासीन खान होता, कराडचा जो सुभेदार होता, त्या कराडच्या सुभेदाराने ताराबाईच्या दरबारामध्ये प्रतिष्ठा असलेल्या गिरजोजीशी संधान बांधलं, Girjoji शी संपर्क केला आणि त्याच्याद्वारे त्याने न्यामत खानाला सोडवायची खटपट चालू केली. ज्या वेळेला यासीन खान जो होता तो यासीन खान कराडचा ठाणेदार होता, Girjoji होता तो मराठ्यांतर्फे कराडच्या देशमुखीवर होता आणि वर्षानुवर्ष तो कराडची देशमुखी मिळवण्याची खटपट करत होता. प्रत्यक्षात त्याला ताराबाईकडून सतराशे तीनमध्ये ती देशमुखी मिळाली होती आणि सतराशे तीनमध्येच काय झालं, हे न्यामत खानाच्या अटकेचं प्रकरण उद्भवलं. त्याच्यामुळे अशा परिस्थितीमध्ये ज्या वेळेला यासीन खाना होता तर यासीन खानाने Girjoji Yadav शी संपर्क केला. त्यावेळेला न्यामत खानाला जर आपण सोडवलं तर त्यांना आपल्या वतनाला साधक आहे. वतनाला साधक आहे म्हणजे कसं की यासीन खान जो आहे मोगलांचा सुभेदार आहे, आज नाही उद्या तो आपल्या कुठे ना कुठे उपयोगी पडू शकतो. आपण जेव्हा कराडच्या देशमुखीवर दावा सांगू आपलं वतन मजबूत करायला, किंवा उद्या जर कधी मला औरंगजेबाच्या दरबारामध्ये माझं बाजू मांडायची वेळ आली तर कोणीतरी माझ्या उपकाराखाली तिथला माणूस असावा ज्याच्याकडे जाईन मी, तो औरंगजेबाच्या दरबारामध्ये माझी बाजू मांडेल आणि कराडची देशमुखी जर मला कधी औरंगजेबाकडून माझ्या नावावर करून घ्यायची लागली तर आपला कोणीतरी माणूस असावा. या हेतूने गिरजोजीने काय केलं की त्यानं मो दूरदृष्टीचा विचार केला, ज्याला सुज्ञ आणि दूरदृष्टीचा विचार म्हणू शकतो आपण. म्हणजे मी वतनदार आहे तर माझ्या दृष्टीनं सुज्ञ आणि दूरदृष्टीचा विचार झाला की तिकडे पण माझा एक माणूस असावा. पण स्वराज्याच्या दृष्टीने विचार केला तर स्वराज्यद्रोहाचा विचार झाला. दोन वेगळे वेगळे दृष्टिकोन आहेत बघण्याचे. पण गिर गिर गिरजोजीने काय केलं की स्वराज्याच्या दृष्टीने विचार नाही केला, त्याने एक वतनदार म्हणून विचार केला आणि ताराबाईकडे त्याचं जे वजन होतं ते वजन खर्ची घातलं त्याने आणि रदबदली केली त्याने न्यामत खानाची ताराबाईकडे. आणि जो पंधरा हजार दंड ताराबाईने ठोठवलेला होता तो दंड न घेता तो दंड रद्द करूनच त्याने न्यामत खानाची सुटका केली. म्हणजे बघा, आज तागायत मराठ्यांनी ज्याला ज्याला पकडलं त्याच्याकडून जबर दंड उकळला त्याला सोडवण्यासाठी. किती पण मोठा सरदार असेल, अगदी सर्जा खानसारखा नावाजलेला सरदार असेल, त्याच्याकडे पण आपण बघतो संताजीरावांच्या काळामध्ये जवळजवळ दोन लाख रुपये दंड वसूल केला होता मराठ्यांनी. आणि न्यामत खानासारखा एक किरकोळ माणूस होता ज्याची कुठे काही पोहोच नव्हती, औरंगजेबाला पण तो जगला मारला काही फरक पडत नव्हता. पैसे कमवण्याची स्वराज्याला चांगली संधी होती, स्वराज्याच्या खजिन्यात भर घालण्याची. पंधरा हजार रुपये तर पंधरा हजार रुपये, पण तेवढी स्वराज्याच्या खजिन्यात भर पडत होती ना. ते स्वराज्याच्या खजिन्याचं गिरजोजीने नुकसान करून स्वतःचं तिकडे काहीतरी सूत राहावं औरंगजेबाच्या दरबारामध्ये म्हणून ताराबाईशी त्याने रदबदली केली आणि न्यामत खानाची सुटका केली. याच्यामुळे काय झालं की काही आपले इतिहासकार मित्र आहेत त्यांना गिरजोजीला मतलबी म्हणायला संधी प्राप्त झाली. आणि का म्हणू नये, त्याने कामच मतलबीपणाचं केलं होतं. पण इथपर्यंत पण थांबेल तर Girjoji कसला आहे. गिरजोजीला त्याच्या पुढं जाऊन त्याला त्याच्या वतनाची एवढी काळजी होती की त्याच्या पुढं जाऊन त्याने प्रत्यक्ष Aurangjeb बादशाशी पण संधान बांधलं आणि फक्त कराडच्या ठाणेदाराशी त्याचं संधान बांधून थांबला नाही तो, Aurangjeb बादशाच्या कडून त्याच्या वतनाला कशा प्रकारे अधिकृतता मिळेल याच्यासाठी त्याने प्रयत्न करायला सुरुवात केली. कराडच्या देशमुख, त्याचं कारण असं होतं की ज्या वेळेला ताराबाईंनी सही शिक्का मारला याच्या वतनावर अधिकृतपणे की आता Girjoji Yadav कराडचा देशमुख झालेला आहे, ताराबाईंच्या सही, शिवाजीराजेंच्या सही शिक्क्याने ताराबाईंच्या संमतीने, आत्तापर्यंत काय होतं की देशमुखी देतो देतो म्हणलं होतं, संधीचे कागद तयार झाले होते, पण सही शिक्का नव्हता झाला, त्यामुळे तो अधिकृत मराठ्यांकडून देशमुख ठर ठरत नव्हता कराडच्या परगण्याचा. पण ताराबाईंनी Shivaji नावाने सतराशे तीनमध्ये सही शिक्के दिल्यावर तो अधिकृत देशमुख झाला. ही गोष्ट जेव्हा जो खरा मसूरचा आणि कराड प्रांताचा देशमुख होता महादजी जगदाळे त्याला समजलं, तेव्हा त्याच्या लक्षात आलं की आता मराठ्यांच्या दरबारातून आपली जी वंश परंपरागत चालत आलेली देशमुखी ते आपल्याला काही मिळणे नाही, कारण मराठ्यांच्या दरबारामध्ये Girjoji समोर आपली डाळ शिजणे नाही. गिरजोजीचं ताराबाईंवर एवढं वजन आहे की तू आपण ताराबाईंकडे त्याची तक्रार करायला गेलो, आपली खरी कागदपत्र जरी दाखवायला गेलो तरी ताराबाई काय करणार, गिरजोजीचीच बाजू घेणार, आपलं काही तिथे चालणार नाही. म्हणून महादजी जगदाळेंनी काय केलं, आता Mughal दरबारातून त्याला ते कराडची देशमुखी मिळावी किंवा Mughal दरबारातून त्याला अधिकृत कराडचा देशमुख म्हणून पत्र मिळावं म्हणून त्याने फरमान मिळवण्याच्या प्रयत्नामध्ये लागला तो. ही गोष्ट ज्या वेळेला गिरजोजीला कळली त्यावेळेला या मसूरच्या महादजी जगदाळेला शह देण्यासाठी गिरजोजीने बादशाच्या दरबाराशी राजकारण लावलं आणि कराडच्या देशमुखीचं पत्र औरंगजेबाच्या सही शिक्क्याने काय केलं, हस्तगत केलं. म्हणजे आता काय झालं, Girjoji जो होता तो मराठ्यांच्या बाजूने पण कराडचा देशमुख होता, Girjoji जो होता तो मोगलांच्या बाजूने पण कराडचा देशमुख होता. आणि ही घटना घडली सतराशे तीनच्या सुमारासमध्ये. आणि ही गोष्ट आपल्याला सांगितली कोणी, तर ही गोष्ट गिरजोजीने स्वतःच सांगितलेली आहे. एका पत्रामध्ये तो असं म्हणतो की राजर्षी Shahu राजे आले त्या अगोदर चारी वर्षे आम्ही पातशाह Aurangjeb याचा फरमान देशमुखीचा करून घेतला व दिवाणी परवाने मिसला करून घेतला, त्यास खर्च रुपये बत्तीस हजार दिले. याचा अर्थ काय होतो, राजर्षी Shahu Shahu महाराज आपण सतराशे सातच्या आसपास आले असं समजू मागे पुढे, त्याच्या चार वर्षाआधी म्हणजे सतराशे तीनमध्ये ही गोष्ट झालेली आपल्याला दिसते. तर सतराशे तीनमध्ये ताराबाईच्या एवढ्या जवळ असताना, मराठ्यांच्या दरबारामध्ये एवढं वजन असताना, मराठ्यांची बाजू जिंकत असताना, म्हणजे अशी पण काही परिस्थिती नव्हती की मराठी युद्ध हारत होते. सतराशे तीनमध्ये ही गोष्ट पूर्णपणे स्पष्ट झालेली होती की Mughal युद्ध हारणार आहेत, मराठी युद्ध जिंकणार आहेत. आणि जो जरी काही प्रांत मुघलांच्या ताब्यामध्ये राहिला मराठ्यांचा, तरी पण तो जो मुख्य प्रांत जो होतो स्वराज्याचा, कोल्हापूर, कराड, वाई, जावली, सातारा, हा प्रांत तरी मुघलांच्या ताब्यामध्ये राहणार नाही, तो मराठ्यांच्याच ताब्यामध्ये राहणार आहे. म्हणजे ताराबाईचं जे वतनाचं फरमान होतं Girjoji Yadav कडे, ते त्याला पुरेसं होतं वतनदार म्हणून. पण अजूनही त्याला ते एवढी धास्ती वाटत होती की चुकून माकून जर मराठी युद्ध हारले तर काय, म्हणून त्यांना औरंगजेबाकडून पण फरमान प्राप्त करून घेतलं. असा विचार करूया आपण की शून्यामध्ये शंभरामध्ये एक टक्का शक्यता आहे की मराठी युद्ध हारले असते सतराशे तीन साली, काहीतरी झालं असतं चमत्कार आणि काळाची चक्र उलटी फिरली असती, मराठे हारले असते, मराठ्यांचं राज्य लयाला गेलं असतं, मराठ्यांच्या राजाला कुठल्या तरी परत औरंगजेबाने पकडलं असतं, सगळे गड किल्ले जिंकले असते, उरलेल्या वंशजांना मारून टाकलं असतं छत्रपतींच्या, आणि औरंगजेबाचं राज्य महाराष्ट्रात आलं असतं, तर गिरजोजीनं काय केलं असतं?
तर Girjoji परत मुघलांच्या दरबारामध्ये दाखल झाला असता, कारण त्याच्याकडे तर आधीच प फरमान होता Aurangjeb ने दिलेलं की तुम्ही मुघलांचे वतनदार आहात याच्यामध्ये म्हणून. म्हणजे गिरजोजीने आत्तापर्यंत जी कामं केली स्वामीनिष्ठेची, कर्तबगारीची केली, ती केली, त्याने केली नाही अशी नाही, त्याच्यामध्ये त्याची कर्तबगारी नव्हती, स्वामीनिष्ठा नव्हती, त्याने जीवाची बाजी लावली नाही असं नाही. पण जेव्हा गोष्ट वतनाची आली त्यावेळेला गिरजोजीला राज्य महत्त्वाचं वाटत नाही, त्याला त्यावेळेला त्याचं वतन महत्त्वाचं वाटतं की हे राज्य बुडलं तरी त्या राज्याकडून तरी माझं वतन शाबूत राहावं. आणि कसं शाबूत राहावं, मूळचा जो वतनदार आहे जगदाळे, महादजी जगदाळे, त्याच्यावर अन्याय करून त्याला दाबून पण माझं वतन शाबूत राहावं दोन्हीकडून. हा जो मतलबीपणा आपण म्हणतो, हा जो स्वार्थीपणा आपण म्हणतो, हा जो गिरजोजीने केलेला आहे, त्याच्यामुळे काही इतिहासकार गिरजोजीला मतलबी म्हणतात. आता याला आपण गद्दारी म्हणू शकत नाही. त्याचं कारण काय आहे की मराठे हारले नव्हते, मराठे जिंकले, त्याच्यामुळे गिरजोजीने वतनासाठी गद्दारी केली असं आपण म्हणू शकत नाही. पण उद्या जर मराठे हारले असते आणि खरोखर Girjoji तरी पण कराडचा वतनदार झाला असता तर मग आपण म्हणू शकलो असतो की याने वतनासाठी गद्दारी केली आणि मोगलांच्या मार्फत वतनदार झाला. त्याने मोगलांकडून जे फरमान आणलं होतं ते फरमान अतिरिक्त सुरक्षितता म्हणून आपण म्हणतो किंवा प्लॅन बी म्हणतो, इकडची बाजू जर हरली तरी पण माझं वतन राहावं. आणि ही जी भूमिका होती ती त्यावेळेला पुष्कळ वतनदारांची होती. कुठल्याही प्रकारे मराठ्यां राज्य मराठ्यांचं राहू देत नाही तर राष्ट्र राज्य मुघलांचं राहू देत, त्यांना काही फरक पडत नव्हता. स्वराज्यनिष्ठा, महाराष्ट्र धर्म याच्याशी पण काही देणं घेणं नव्हतं बऱ्याच लोकांना. त्यांना फक्त त्यांचं वतन शाबूत राहण्याशी देणं घेणं होतं. मग ते मुघलांकडून मिळू देत नाही तर मराठ्यांकडून मिळू देत. महादजी जगदाळेवर आपण अन्याय झाला असं म्हणतो, जगदाळे घराण्यावर, तो वेगळा मुद्दा आहे, आपण बोललो की वेगळा व्हिडिओ बनवू आपण, तुम्हाला हवा असेल तर. पण महादजी जगदाळेंनी पण वतन मिळवण्यासाठी मोगलांकडे काही पराकाष्ठा केली नाही असं नाही, मोगलांच्या बाजूने स्वराज्याला विरोध केला असं नाही, केला नाही असं नाही, केलाच त्यांनी. जर वतन मा मोगलांकडून मिळत असेल त्यांना तर त्यांना मराठ्यांच्या स्वराज्याशी काही देणं घेणं नव्हतं. त्यामुळे आपण महादजी जगदाळेंना पण काय असं म्हणू शकत नाही की फार मोठे स्वराज्यनिष्ठ होते आणि त्यांच्यावर याने अन्याय केला म्हणून Girjoji Yadav ने अन्याय झाला ही गोष्ट खरी आहे, परंतु महादजी जगदाळे तरी कुठे न्यायाच्या बाजूने आणि स्वराज्याच्या बाजूने होते, ते पण त्यांच्या वतनाच्याच बाजूने होते. ही दोन वतनदारांच्या मधली लढाई होती, स्वराज्याची लढाई नव्हती आणि हे वतनासाठीच लढत होते. तर ही जे काय आहे की ही जी गोष्ट झाली ही गोष्ट गिरजोजीला मतलबी ठरवण्यासाठी पुरेशी आहे बऱ्याचशा इतिहासकारांना. आपलं काय मत आहे ते आपलं मत पण आपण खाली प्रतिक्रियेमध्ये मांडू शकतो. त्याच्या पुढे जाऊन काय झालं की हे सगळं तर झालंच, पण गिरजोजीचं प्रस्थ जे होतं ते गिरजोजीचं प्रस्थ म्हणजे गिरजोजीने खरं तर ताराबाई आपण म्हणतो की एवढ्या कडक आणि शिस्तीची स्त्री होती की ताराबाईंच्या याच्यामध्ये आपण म्हणतो की Rajaram महाराजांपेक्षा जास्त शिस्त होती. Shivaji महाराजांनंतर जर कोणी शिस्तीचा बडगा उगारला असेल मराठी राज्यामध्ये तो महाराणी ताराबाईंनी उगारला होता. या अशा महाराणी ताराबाईसारख्या शिस्तीच्या कडक राज्यकर्त्याच्या आमदानीमध्ये पण या Girjoji Yadav चं बादशाकडनं फरमान आणायचं धाडस होतं. म्हणजे हा किती माणूस असेल बघा पुढे पोचलेला, आपण म्हणू शकतो की त्याचं धारिष्ट्य किती आहे, किती धारिष्ट्याचा माणूस असेल की उद्या महाराणी ताराबाईंनी जर मला कैदेत टाकलं तर मी मोगलांकडचं फरमान आणलं म्हणून. पण त्याला खात्री होती की मी मोगलांकडचं फरमान आणलं माझ्या वतनासाठी तरी महाराणी ताराबाई मला कैदेत टाकणार नाही, त्याची त्याला पूर्ण विश्वास आलेला होता, म्हणून त्यानं ते कृत्य केलेलं होतं. हा जो ताराबाईंचा त्याच्यावरचा विश्वास होता तो दुर्दैवानं नंतर पुढं पुढं वाढत गेला आणि तो त्यांच्या ऱ्हासाला पण कारणीभूत ठरला अतिविश्वास टाकल्यामुळं त्यांनी. पण सध्याच्या घडीला काय झालं की राज्यकारभारामध्ये हे जे गिरजोजीचं स्थान होतं इतक्या महत्त्वाचं झालं की महादजी जगदाळेंनी एकदा Mughal अंम अंमलदाराकडे तक्रार केली होती गिरजोजीची की याने माझं वतन लुबाडलं म्हणून. त्या तक्रारीमध्ये महादजी जगदाळे असं म्हणतो की Girjoji Yadav हा राजा रामाच्या लेखापाशी म्हणजे Shivaji राजे, Rajaram महाराज आणि ताराबाईंचे सुपुत्र Shivaji राजे त्यांच्याकडे दिवाणगिरी करत आहे. दिवाणगिरी करत आहे म्हणजे काय झालं की या रामचंद्र पंत अमात्यांचा बरोबरीचा मनुष्य झाला की रामचंद्र पंत अमात्य एकमेव मनुष्य ज्यांना हुकमत पन्ना किताब होता, म्हणजे महाराजांच्या किंवा छत्रपतींच्या वतीने निर्णय घेऊ शकत होते ते, त्यांच्या निर्णयाला छत्रपती आक्षेप घेणार नाहीत. रामचंद्र पंत अमात्यांचा जो निर्णय होता तो छत्रपतींचा निर्णय मानला जाईल अशी परिस्थिती होती. आणि Rajaram महाराजांच्या मृत्यूनंतर पण पुढे काही काळ तीच परिस्थिती होती. रामचंद्र पंत अमात्यांचं ते स्थान अबाधित होतं, त्यांनी जे कमवलं होतं ते. हा Girjoji Yadav नंतर आधी हुजऱ्या होता, तो नंतर दरबारी झाला, नंतर अंतपुराचा हवालदार सर हवालदार झाला, नंतर दरबारी झाला, मग मानकरी झाला, मग राजमंडळाचा सदस्य झाला. आणि होता होता त्याचं महात्म्य एवढं वाढलं की रामचंद्र पंत अमात्य त्यांच्या शेजारी येऊन बसला बरोबरीला, तो दिवाण झाला. तो लोक त्याला म्हणायला लागले की हा दिवाण झाला. आणि रामचंद्र पंत अमात्य आणि ताराबाईंमध्ये नंतर मतभेद होण्याचं एक कारण हे पण होतं की गिरजोजीला अवास्तव महत्त्व देणं ताराबाईंनी आणि रामचंद्र पंत अमात्यांच्या सल्ल्याची अवहेलना करणं, खरं तर ही गोष्ट नाही करायला पाहिजे होती. पण आपण जे म्हणतो की एखादा माणूस जी भूल घालतो एखाद्या व्यक्तीवर, तशा पद्धतीचा हा प्रकार होता. दुसऱ्या एका तत्कालीन कागदपत्रामध्ये Girjoji Yadav याच्यावर आईसाहेबांची ताराबाईंची एकत्यारी आहे असा स्पष्ट उल्लेख मिळतो. एकत्यारी आहे म्हणजे अखत्यारी आहे. ताराबाईंच्या बाजूने अखत्यार करण्याचा हुकूम देण्याचा एक प्रकारचा दर्जा या Girjoji यादवने प्राप्त केला होता. तो स्वतःच्या मुखाने हुकूम देत नसेल तरी ताराबाईंना सांगून कुठलीही गोष्ट त्यांच्याकडून म्हणून घेऊ शकत होता. एवढं त्याने ताराबाईंच्या दरबारामध्ये स्वतःचं वजन वाढवलं होतं. गिरजोजीचं हे मराठ्यांच्या कारभारातील स्थान महात्म्य किती वाढलं होतं त्याचं हे उदाहरण आहे. त्याच्यानंतर रामचंद्रपंत हुकूमत पन्ना मागाशी म्हणलो मी, त्यांची बरोबरी करायला Girjoji त्यांच्या लेवलपर्यंत जाऊन पोहोचला. त्याचा आपल्याला एक असं हे दिसतं की काय म्हणतो पुरावा आपल्याला त्याचा सापडतो तो असा की त्या काळामध्ये Girjoji जो होता तो ताराबाईंचा एक प्रकारे सल्लागार बनला होता आणि तत्कालीन कागदपत्रामध्ये त्याचा उल्लेख रामचंद्र पंत हुकुमत पन्ना यांच्याबरोबरीने येतो. म्हणजे रामचंद्र पंत हुकुमत पन्ना यांच्यावर ही वेळ आली की गिरजोजीला बरोबर घेऊन त्यांनी एखादी गोष्ट करावी, गिरजोजीचा सल्ला ऐकून गिरजोजीचा विचार घेऊन त्यांनी एखादी गोष्ट करावी, गिरजोजीला आपल्याबरोबर घेऊन जावं आणि मग एखादी गोष्ट करावी. ही वेळ रामचंद्र पंत अमात्यांवर गिरजोजीनं आणली. इथपर्यंत त्यानं स्वतःचं महत्त्व वाढवलं. त्याच्यासाठी आपल्याला एक पत्र सापडतं की राजर्षी Shahu महाराजांच्या आगमनानंतर स्वराज्यामध्ये जी उलथापालथ सुरू झाली त्या सुमाराचा एक कागद आपल्याला सापडतो. त्यामध्ये कुडाळच्या खेम सावंतांना आपल्या बाजूला आणण्यासाठी ताराबाईंनी त्यांच्याशी वाटाघाटी करण्यासाठी रामचंद्र पंत आणि Girjoji Yadav यांना पाठवल्याचा उल्लेख आहे. म्हणजे मगाशी मी जे म्हणलो होते की रामचंद्र पंत अमात्यांवर ही वेळ आली की आता गिरजोजीचं ऐकावं लागते त्यांना, आणि मागं मी म्हणलं ते की तेढ निर्माण होण्याची एक गोष्ट ताराबाई आणि रामचंद्र पंत अमात्यामध्ये Girjoji यादवच आहे. धनाजीराव आणि ताराबाईंमध्ये पण की तेढ निर्माण होण्याचं कारण हा Girjoji यादवच आहे, जे पुढे जाऊन ताराबाईंना भोवलेला आहे चांगल्या प्रकारे. तर हे जे पत्र आहे त्या पत्रामध्ये असं लिहितात, ताराबाई असं लिहितात की सांप्र कोणाला लिहितात, खेम सावंतांना कुडाळच्या लिहितात की सांप्रत राजर्षी Shahu राजे यांचा फितवा निर्माण होऊन राज्यात ढोणा झाला. म्हणजे Shahu महाराजांनी येऊन फितवा केलेला आहे ताराबाईच्या राज्यामध्ये आणि त्याच्यामुळे राज्यामध्ये दंगल माजली. कित्येक सेवक लोकी अवक्रिया करून जाऊन त्यास मिळून अनसारखी वर्तणूक आरंभली आहे. म्हणजे कित्येक राज्यातले सेवक जाऊन Shahu महाराजांना मिळाले आहेत. या प्रसंगी तुम्ही स्वामीसी निष्ठा धरून निर्व्याजत्वे एकरूप निष्ठेने वर्तणूक केली, म्हणजे तुम्ही सोडून गेले नाहीत, तुम्ही निष्ठेने राहिला करवीर संस्थानाशी. त्यावरून स्वामींनी तुमचे प्रामाणिकतेचा व एकनिष्ठतेचा अर्थ चित्तात आणून राजश्री रामचंद्र पंडित हुकुमत पन्ना व राजश्री Girjoji Yadav, म्हणजे बघा की आधी राजश्री Girjoji Yadav म्हणलं इथपर्यंत ठीक आहे, पण राजश्री Girjoji Yadav आता राजश्री रामचंद्र हुकुमत पन्ना यांच्या बरोबरीचे झालेले आहेत. या दोघांना आज्ञा केली की यांचे भेटीस तुम्ही मानगावी मुक्कामी येऊन भेटी घेतली व आपले वृत्त निवेदन केले. आपण राजर्षी स्वामीशी एकनिष्ठतेने वर्तत आहोत, पुढेही सेवा एकरूप निष्ठेने करू, Shahu राजाकडे अनुसंधान लावणार नाही. ही बाकीचा मुद्दा आपण सोडून देऊ त्यातला की त्यांनी खेम सावंतांनी मानगावी येऊन रामचंद्र पंत आणि Girjoji Yadav यांची भेट घेतली आणि सांगितलं की आम्ही Shahu महाराजांकडे जाणार नाही, तुमच्या तुमच्याबरोबरच आम्ही काय करू, एकनिष्ठतेने राहू. तो वेगळा विषय झाला. Girjoji यादवचं महत्त्व किती वाढलं होतं ताराबाईच्या मॅच्यामध्ये, आणि नंतर नंतर हे जे महत्त्व होतं ते महत्त्व बाकीच्या लोकांना पण त्याचं हळूहळू असह्य व्हायला लागलं होतं. त्या गोष्टीमधूनच नंतर Girjoji यादवच्याच साह्याने ताराबाईचं राज्य कसं तिच्या हाता हातामधून निघून गेलं. ह्या Girjoji यादववर तिने एवढा जो विश्वास ठेवला होता त्या Girjoji यादवनेच तिच्या विरुद्धच्या कटामध्ये कसा भाग घेतला आणि कसं राज्य ताराबाईच्या हातून तिच्या अक्षरशः आपण म्हणतो की पदराखालून राज्य काढून घेतलं की कळलं पण नाही राज्य कधी निघून गेलं. ही अवस्था Girjoji यादवने त्याच ताराबाईंची केलेली आहे, ज्या ताराबाईने तिला ताराबाईंनी या Girjoji Yadav साठी धनाजीराव आणि रामचंद्र पंत अमात्यांची वाईटपणा घेतला, त्याच ताराबाईंचं राज्य त्यांच्या हाताखालून काढून घेण्यामध्ये Girjoji Yadav चा हातभार कसा लागला आणि त्याच्यावर गद्दारीचा शिक्का कसा लागला ते बघूयात आपण पुढच्या भागामध्ये. आज आपण इथेच थांबूयात. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर आवर्जून लाईक करा, शेअर करा. जर या व्हिडिओच्या निमित्ताने आपण किमंतू लाईव्ह चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर आपल्याला विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बटन ऑन ठेवा. त्याचबरोबर हे अशा प्रकारचे संशोधनपर आणि वैचारिक व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला नेहमीच प्रायोजकत्वाची गरज लागत असते. आपल्याला किमंतू लाईव्ह चॅनलचा उद्देश आवडला असेल तर आपण चॅनलला गुगल पेच्या माध्यमातून, त्याचबरोबर सुपर थँक्सच्या माध्यमातून, मेंबरशिपच्या माध्यमातून सहकार्य करू शकता. इतिहासाचं, समाजाचं, धर्माचं, विज्ञानाचं हे असंच वस्तुनिष्ठ मूल्यमापन, चिकित्सक विश्लेषण आणि तर्कशुद्ध विवेचन ऐकण्यासाठी पाहत राहा किमंतू लाईव्ह. भेटूयात उद्या एका नवीन व्हिडिओसोबत. जय महाराष्ट्र, जगदंब.